करून दिलेला आहे. कोण बंगला घेतय, कोण गाडी घेतय, कोण इस्टेट घेतय, कोण उद्योग उभा करतय, कोण शेजारीची जमीन निकाल निघाली की लगेच ताबडतोब जमिनीचा सौदा करतय. पण खऱ्या अर्थानं वाघमारे फॅमिली कशासाठी धरते तर लाल मातीसाठी. हे कौतुक आहे वाघमारे फॅमिलीचं. जीवनात काय कमवलं आणि काय गमावलं यापेक्षा जीवन कसा जगला याला फार मोठं महत्व आहे. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. संग्राम पाटलानं कब्जा घेतलेला आहे संतोषचा. आपल्या तालमीचं मैदान आहे, आपल्या वस्तादानी मैदान घेतलंय म्हणल्यानंतर का तर दिल्लीचं बकरा आणलं असतं, हुब्यानं कापलं असतं, पण इथं काटाच कुस्ती लढतोय संग्राम पाटला बरोबर santosh jagtap. करा की टाळ्या. शबास. इथं नुरा ढोंगी कुस्ती चालत नाही शिवनेरी तालमीमध्ये. नुरा ढोंगी पैलवानला तालमीमध्ये दरवाजाच्या आत पेटी ठेवायला जागा नाही. ज्याला पैलवान घडायच्यात त्यांनी नामदेव नाना आणि शिवनेरी तालमीत यायचं. शबास शबास. ओ हो, करा की टाळ्या. नंबर 1 चे पैलवान प्रकाश बनकर चला, पैलवान माऊली कोकाटे चला. एकदा जयघोष करूया, बोलो बजरंग बली की. इकडून आवाज आला नाही, तुम्ही कोरोनात वाचला एवढं लक्षात ठेवा. बोलो बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
नाना एकदा बजरंग बलीचा जयघोष देवे घेऊ जरा स्माइल दीजिए, हसा. हा, बोलो बजरंग बली की
जय.
कोरोनानंतर सर्वाधिक टेन्शन मध्ये वस्ताद maharashtra त कोण होते तर नामदेव नाना होते. माझ्या समोर शिवनेरीचे 4-2 पैलवान मारत होता, त्या ढसा ढसा रडलेले मी बघितल्यात. नामदेव नाना तालमीत जायचे, तालमीत गेल्यानंतर तालमीत पेट्या नव्हत्या, कोरोनामुळे घराकडे पोरं गेली होती आणि पोरं म्हणायची माझ्या शिवनेरी तालमीला परत दिवस चांगले आले पाहिजे. कोरोनानं काय संकट आणलं, मारुती तात्या माळीसारखा वस्ताद नेमला, यांना 30,000 रुपये पगार फ्लॅट दिला, पण शिवनेरी तालमीला परत दिवस आणले. नामदेव नानासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है. चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात, पर खऱ्या अर्थानं पोपट दादा, हनुमा तात्या, तुम्ही तिघजण भाऊ बंधू प्रेमाचं उदाहरण आहे maharashtra साठी. बोला की माझं वय कशाला काय घेतोय, आता तर सुरुवात झाली. हिम्मत भाऊ, अजून खूप दिवस तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. चला प्रकाश बनकर, प्रकाश बनकर चला. माऊली कुस्ती गटाचा आहे. जोडी जोड तोडीस तोड. संतोष, ज्या वातावरणामध्ये रोज तुम्ही प्रॅक्टिस करताय त्या वातावरणात कुस्ती करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. शबास शबास शबास. बारीक भाऊ शिंदे, तात्या शिंदे यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. त्यांचा मी मनापासून आभारी आहे. पैलवान संग्राम, आपण फौजी आहात. संतोष पैलवान, ओ ओ वाहेगुरु, शबास शबास. संतोष जगताप अग्रेसिव्ह. भीमा नदीच्या पाण्यात किती ताकद आहे दाखवलेले सरकोलीच्या सुपुत्रानं. शिवनेरी तालीम अकलूज, स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे यांचा आवडता पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला. नामदेव नानाचा पट्टा.
या
चला प्रकाश.